DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
गाथा सन्मानाची कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव सन्मान सोहळा. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी महिला काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा प्राध्यापिका कविता आल्हाट यांच्या वतीनं गाथा सन्मानाची या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये आपले अमूल्य योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा यावेळी गौरव करण्यात आला. हा सन्मान सोहळा रविवारी 9 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता गोदावरी अंगण, बोराडेवाडी, मोशी येथे पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सौ कविता आल्हाट यांनी केलं. या कार्यक्रमात महिला सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या आणि समाजहितासाठी कार्य करणाऱ्या महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या, विशेषतः परिचारिका, शिक्षिका, ब्युटिशियन, पोलीस कॉन्स्टेबल तसेच इतर विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना शहर अध्यक्ष कविता आल्हाट यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. महिलांसाठी विविध खेळांचे, कलागुणांचं प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम प्रदेश अध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या गाथा सन्मानाच्या या उपक्रमाद्वारे महिलांना प्रेरणा देण्याचा आणि त्यांच्या मेहनतीचं कौतुक करण्याचा स्तुत्य प्रयत्न करण्यात आला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.